अंगे हरी रूप. मग मात्र त्या ठिकाणी आपलं स्वरूप मात्र बदलतं आणि स्वरूप बदलण्यासाठी तुम्हा आपल्याला चाळा लावावा लागेल. चाळा समजतो ना? चाळा चाळा ज्यांना पण असं होईल त्याला माहिती, ज्यांना पण असे नाही त्याला काही माहिती नाही. उशेलेच ठेल रास, झोपमान झोपमा असा हात कटेल रास, उठताच बरोबर. हा कितला वाजला देखाल तरी जाईल, कोणा मेसेज नका देखाल तरी जाईल. काय लागला? एक सामान्य साधनाचा चाळा लागून गेलेला. दोन तास यात पाट टाका बाबा मोबाईल ना, तो लगेच असं चावऱ्या बावऱ्या होईल असं आता ठेव, मागे देखी पुढे देखी पोटमा देखी वटमा देखी. काय झाला? चाळा चाळा. चय चय म्हणतात आपल्याकडे खानदेशमा. चव नाही चव नाही, चय चय. हा सपन मानत्यात ती जी आधी त्यात चय भराय घ्या चय. हा हा भाव भराय घ्या भाव.
भाव
जसं मोबाईल ना भाव भराय घ्या ना तसं देव ना भाव भरावायला पाहिजे भाव. हा भरायले का देव ना भाव? देव ना भाव काही भरावत नाही बाबा, कस काय भराई भराई? देव ना भाव भरावा पाहिजे. आणि ज्याला ज्याला देवाचं बावळं भरलं हा मग मात्र त्याची दशा बदलली, दिशा बदलली. ज्या साधू संतांची दशा दिशा बदलली त्या साधू संतांबद्दल नाथ बाबा म्हणतात, शुक याज्ञवल्क्य दत्त
दत्त कपिल मुनी, याज्ञवल्क्य दत्त कपिल मुनी,
शुक याज्ञवल्क्य दत्त कपिल मुनी,
याज्ञवल्क्य दत्त कपिल मुनी,
हरीची जाणोनी हरिक झाले.
हरी श्री जानुनी हरिक झाले, हरी श्री जानुनी हरिक झाले.
हो, त्यांना चाळा लागला, शुक मुनींना चाळा लागला, देवाचा देव झाले. याज्ञवल्क्य ऋषींना चाळा लागला, देव झाले. दत्त मुनींना मात्र चाळा लागला, देव झाले. कपिल मुनींना चाळा लागला, देव झाले. सगळ्या ऋषी मुनींना मात्र त्या देवाचा चाळा लागला आणि म्हणून त्यांचं नाव घेताना सुद्धा आपली वाणी पवित्र होती. तुम्हा आपल्याला नाही वाटत का थोडंसं आपलं नाव लिहिलं म्हणजे लोक पवित्र व्हायला पाहिजे?
नाही का? वाटायला पाहिजे, आतून खंती तयार व्हायला पाहिजे. शेजाऱ्याने जर का हप्ते फेडून दिले, नील करून घेतलं घर, तर आमच्या मनात हुरहुर तयार होते, आम्ही कधी फेडा, आम्ही कधी फेडवा, नाही का? मग तसं या देहाचं ऋण देवाकडून आपण घेऊन आलेलो आहोत. साधूंनी फेडून टाकलं, आपण कधी फेडवा? आपल्याला सुद्धा देवाचं ऋण फेडण्यासाठी इथं यावं लागलेलं आहे. आणि देवाचं ऋण फेडण्यासाठी नवस मानायची गरज नाही. हा, कोयमा गोटा पाडान गरज नाही, कोयमा गोटा पाडानी गरज नाही, वड्डकीतले निवड देवान गरज, काही करायची गरज नाही, काहीच नाही, काहीच नाही. आम्ही आमना इथलं फ्या डोका भराय जायले, जटे उत्तटे नवस, जटे उत्तटे मानता, काय नवस नि काय मानता. हा आठवी न पाय हा माझा नवस, रात्र आणि दिवस पांडुरंगा. देवा मी एकच नवस मानतो, एक वेळ करी या दुःखा,
एक वेळ करी या दुःखा वेगळे,
एक वेळ करी या दुःखा वेगळे,
एक वेळ करी या दुःखा वेगळे.
दुरिताचे जाळे उगवून,
दुरितांचे जाळे उगवणे, दुरितांचे जाळे उगवणे.
आठवीन पाय हा माझा नवस,
आठविना पाय हा माझा नवस,
आठवीन पाय हा माझा नवस,
आठविना पाय हा माझा नवस.
रात्र आणि दिवस पांडुरंगा.
रात्राणी दिवस पांडुरंग, रात्राणी दिवस पांडुरंग.
हो, रात्रंदिवस देवाचं ध्यान करण्यासाठी तुम्ही आपण नवस मानून आलेलो आहोत. इथल्या नवसाला काय करता? जो नवस आईच्या पोटात आपण मानून आलो, कबूल करून आलो, देवा एक क्षण सुद्धा तुला विसरणार नाही. हा करार केला, करार. आठवी न पाय हा माझा नवस, रात्र आणि दिवस पांडुरंगा. देवा तुझ्या भजनाखेरीज मी दुसरं काही करणार. टेम्पो हात लावू, गाडी हात लावू, कामले जावाऊ, फॅक्टरी टाकाऊ, एक टाकाऊ, दोन टाकाऊ, अरे काय टाकाऊ नाही, टाकाऊ नाही, काय लबाडे रे, इथला लबाड, इथला लबाड, नवस बी भुली गया, हा भजन बी भुली गया, इथला लबाड, आटला लबाड आहे, ते तुमनं काय होई महाराज. हा अरे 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 घोर विटंबना आहे, घोर विटंबना आहे. रोज आठवण झाला पाहिजे, रोज.
देव संगे राहायचं याद करेन येतो. कृष्ण परमात्मा सोबत राहायचे तरी आठवण नव्हती. आमना पण ते कोसो दूर शेतच नाही का? कोसो दूर असताना आम्ही कधी आठवावं नाही का? म्हणून खूप कमी टाइम आहे, खूप कमी टाइम आहे आणि कमी टाइमामध्ये जास्त ओव्हर करायचे आहेत आणि जास्त बॉलिंग बॅटिंग करायची नाही का?
एक दिन तो जाना है रे भज लेना राम को, एक दिन तो जाना है रे भज लेना राम को.
एक दिन तो जाना है रे भज लेना राम को, एक दिन तो जाना है रे भज लेना राम को.
ये साढ़े तीन हाथ का पिंजरा इसमें बहुत बड़ा रे कचरा, ये साढ़े तीन हाथ का पिंजरा इसमें
बहुत बड़ा है कचरा,
कचरे को साफ करना रे भज लेना राम को, एक दिन तो जाना है रे भज लेना राम को.
एक दिन तो जाना है रे भज लेना राम को, एक दिन तो जाना है रे भज लेना राम को.
सगळ्यांना एके दिवशी जायचं आहे. नक्की करून घ्या, कधीतरी सात दिवसात आपला कोणता तरी वार नक्की आहे. आजपासून नक्की करून घ्यायचं. रविवार आपला भाऊ, रविवार आपला. हा बठा जण येतील ठेवाल म्हणून रविवार. हा आपला रविवार आहे भाऊ पक्का. तुम्हाला काय महाराज
जसा कुमार घडवितो गळा, जसा कुमार घडवितो गळा, कुमार घडवितो गळा, जसा कुमार घडवितो गळा, त्या घड्याला गेला तळा, त्या घड्याला गेला तळा, त्या घड्याला गेला तळा, त्या घड्याला गेला तळा. देह पाण्याचा बुडबुडा रे सावध होई मुळा, देह पाण्याचा बुडबुडा रे सावध होई मुळा. देह पाण्याचा बुडबुडा ओ सावध होय मुळा, देह पाण्याचा बुडबुडा ओ सावध होय मुळा.
हो, ओल्या मातीचा भरोसा कोवर करीशी मानसा. ही ओली माती आहे, हिच्यावर काय भरोसा करतो? ओली माती कधी विरघळेल सांगता येत. जसा कुंभार घडवितो घडा,
जसा कुमार घडवितो गडा,
त्या घड्याला गेला तडा.
त्या घड्याला गेला तडा.
देह पाण्याचा बुडबुडा रे.
सावध होई मुळा, देह पाण्याचा बुडबुडा रे, सावध होई मुळा. देह पाण्याचा बुडबुडा हो, सावध होई मुळा. देह पाण्याचा बुडबुडा हो, सावध होई मुळा.
या देहाची गॅरंटी जर कोणाला वाटत असेल ना तर त्याने सोडून द्यायचं. माखीचं पंख हालताना पाहिलंय तुम्ही? किती टाइम हालतं ते? एक तास, दोन तास. हा, माखीचं पंख हलत नाही तोवर माणूस मरणार नाही अशी गॅरंटी नाही, तेवढ्यात माणूस मरतो.
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. साथ देती नहीं, साथ देती नहीं, साथ देती नहीं ये किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. साथ देती नहीं, साथ देती नहीं, साथ देती नहीं ये किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. शम्मा बुझ जाएगी जलते जलते, शम्मा बुझ जाएगी जलते जलते, सांस रुक जाएगी चलते चलते, सांस रुक जाएगी चलते चलते. दम निकल जाएगा, दम निकल जाएगा, दम निकल जाएगा आदमी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. दम निकल जाएगा, दम निकल जाएगा, दम निकल जाएगा रोशनी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का.
काय माय आतीच गेलो होता बाबा, वाटले कीर्तन करताय का चांगलं, असं काय जात आहे ना, काही गॅरंटी? काही गॅरंटी नाही.
पण तरी आम्ही इथला मोठा आहे काय करतस, आमना आत्मा सत्ता नाही. हा फुकट फौजदारी करायला आम्ही. कशी फौजदारी? फुकट फौजदारी करू नका, फुकट फौजदारी करू नका. तुमची आपली काही सत्ता नाही. चाले हे शरीर कोणाची या सत्ते, कोण बोलविते हरिवीन, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन करू नका. आम्ही करतत नाहीत महाराज, म्हणून सांगण्यात करू नका. साधू संतांनी केलं ते म्हणतात भजन चुकू. हा, जे चुकले त्यांच्यासाठी आम्ही आहे. कारण ज्यांनी ज्यांनी या भजनाचा आनंद मात्र देवाकडे मागितला आणि तो आनंद थेटपर्यंत देह त्यागापर्यंत टिकवला ते संत झाले. आणि ज्यांनी ज्यांनी मात्र देह आनंद मात्र देवाकडून भक्तीचा आनंद मागितला, पण काही वचनले बांधीसन राहणार नाही. मग त्यांचं संध्याकाळी टाइमले, संध्याकाळी समजस ना तुमले, संध्याकाळी म्हणजे जावान टाइमले कवय हात वडी कवय पाय वडी, दादा काय तकलीफ होई राहिनी, काय सांगू भाऊ समजत. हा, अरे तू काय सांगेल होता, सांगी काय होता, करी काय राहता नाही का. कवडील कवडी कवडील कवडी कवडील कवडी, दमडील दमडी दमडील दमडी, पाचशे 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 पाचशे, दोन हजारले दोन हजार दोन हजार, ही बंद पडी मजार. हा नाही का. तसं काय कवय बंद पड जाई यंत्रणा सांगता येत नाही. देवाकडे ना वय लागत ना मर्यादा लागत. ज्या दिवशी जायचं त्या दिवशी देव घेऊन हा कोणाला ठेवत नाही. चांगला आहे भाऊ, माणूस चांगला आहे भाऊ, राहू द्या, देवले दया येत नाही बरं. देवले दया, देवघन दयाळू आहे, दयाळू होता म्हणून चांगला म्हणायचं धाड तुमले आपले हात चांगला, पाय चांगला, डोकं चांगलं, भेजा चांगला, बट समजस चांगलं आई बटी देवनी कृपा आहे. पण त्या भेजामध्ये देव उतारा नाही, ते चांगलं नाही. विठ्ठल विठ्ठल. भगवान ने हमें भेजा, कहाँ भेजा? भेजा दिया, हाँ, भेज नहीं दिया, भेजा दिया. हा, कशासाठी दिला तो भेजा?
खोपड़ी में देव बसा.
हा खोप हा खोपडीमध्ये देव बसायला पाहिजे. आम्ही ते तीन तोटासनी खोपडीमध्ये देव बसाडतो, पण आई खोपडीमा काही देव बटाडतात. हा, ती खोपडी मासला देवले पोरे खावाडतात, पण हाई खोपडी मासला देवले काही तर काढतात.
अब तुम कब स्मरोगे राम, अब तुम कब स्मरोगे राम, अब तुम कब स्मरोगे राम, अब तुम कब स्मरोगे राम. जीवडा दो दिन का मेहमान, जीवडा दो दिन का मेहमान, अब तुम कब स्मरोगे राम, अब तुम कब स्मरोगे राम. जीवडा दो दिन का मेहमान, जीवडा दो दिन का मेहमान, अब तुम कब
स्मरोगे राम, अब तुम कब स्मरोगे राम, हे राम.
हो, दोन दिवसात दोन दिवसाचाच पाहुणा आहे. एक दिवस यायचा आणि एक दिवस हा, दोन दिवसाचा पाहुणा असून इतका भारी भरतो, इतका भारी भरतो, शंभर वर इष्टिक आणि डबल लई जातो. काही संगत येणार, संगतीने कुठली वस्तू खाली हात आया खाली हात जाएगा, क्या तू लेके आया क्या तू लेके जाएगा. काही सोबत येणार येत असेल तर ते भगवत चिंतन येतं, ते या जन्मालाही कामी पडतं आणि येणाऱ्या पुढच्या जन्माला सुद्धा कामी येतं. आणि असं जे ब्रीद, त्या ब्रीदाचा विचार मात्र तुकोबारायांनी मांडला. ते म्हणतात संत चरण रज लागता सहज, मग मात्र वासना बदलते. आणि वासना बदलल्यानंतर परिणाम काय होतो तर अभंगाचं दुसरं.
मग राम नामे उपजे आवडे, मग राम नामे उपजे आवडे, मग राम नामे उपजे आवडे, मग राम नामे उपजे आवडे. आ मग राम नामे उपजे आवडे, मग राम नामे उपजे आवडे, मग राम नामे उपजे आवडे, मग राम नामे उपजे आवडे. सुख घडोघडी वाळू लागे, सुख घडोघडी वाळू लागे, सुख घडोघडी वाढू लागे, सुख घडोघडी वाढू लागे. मग राम नामे उपजे आवडे, मग राम नामे उपजे आवडे, मग राम नामे उपजे आवडे, मग राम नामे उपजे आवडे. मग राम नामे जय हरी आवडे, मग राम नामे उपजे आवडे, मग राम नामे उपजे.
आवडी, मग राम नामे उपजे आवडी.
हो, संत महात्मे म्हणतात त्या ब्रीदाचं मात्र परिवर्तन होतं आणि ते ब्रीद रामनामाच्या स्वरूपाने जीवाच्या ठिकाणी आवड निर्माण करतं. अजून सोपं करून सांगतो, एखाद्या लेकीचं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर सासरीला नोंदायला गेले. आता एक मूळ दोन मूळ त्या लेकीचं ध्यान आई आई बापाच्या घराकडे राहतं, पण कुटुंब चांगलं भेटलं, प्रपंच चांगला थाटला, इकडची सासरी पक्षाची मंडळी अगदी प्रेमळ होती, प्रेम देणारी होती आणि त्या प्रेमापोटी त्या ताईचा इकडचा जो काही ध्यास होता तो तुटला का जुडला? तुटला. किती मुडात? एक मुई, दोन मुई, तीन मुई. तीन मुई मा आता ना ध्यास मुडी. हा, पण आमनं काही मुई कोणी लावायला येत नाही देवकडनं. ज्याप्रमाणे एखाद्या लेकीनं फक्त एखाद्या मुलाशी लग्न केलं आणि तिचा ध्यास त्या लेकीचा त्या लेकराशी जुळून गेला, तद्वत माझ्या साधूंनी एकदा मात्र त्या देवाशी नातं जोडून दिलं. नवराची माळ नवरीच्या कंठी, नवरा वाट पाहे वैकुंठी. देवाने मात्र आपली वैकुंठात वाट पाहावी.